केले, काय सांगाल त्या?
तर आशिष खरात आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. या भागात चांगलं सामाजिक त्यांचं काम आहे. त्यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी आज विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलं आहे, ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर घेतलं आहे आणि 5 लाखापर्यंत अपघाती विमा मोफत काढून देण्याचा पण त्यांनी या ठिकाणी संकल्प केला आहे. समाज उपयोगी कामं करूनच शिवसेना काम करते. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ब्रीदवाक्यावर शिवसेना काम करत असते आणि त्याचाच भाग म्हणून आज आशिषने या दोन्ही उपक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. मी त्याचं अभिनंदन करेल, कौतुक करेल आणि तुमच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करेल की या सगळ्या दोन्ही गोष्टीचा, रक्तदान शिबिर आणि मोफत अपघाती विमा, याचा नागरिकांनी मोठ्या संख्येने फायदा घ्यावा.
काही असं उद्दिष्ट ठरवलंय का किती विमा करू?
नाही, असं काय, जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं.
एक वाढदिवसाचा संकल्प म्हणून ठेवला होता, की जसं की बाबा ॲक्सिडेंटली जो विमा आहे, अपघात विमा, हा मोफत शिबिरचं आयोजन त्याच्यामध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये समजा अपघातग्रस्ताला जर काही जर झालं, तर त्याला त्याच्या घरच्यांना 5 लाखाचं एक आर्थिक मदत होईल किंवा हातपायचा इजा जर झाली बाबा, जसं मोठा हे तुटला वगैरे, तर त्याच्यामध्ये दवाखान्याचा जो काही खर्च आहे, त्या विमा माध्यमातून क्लिअर होईल.
अच्छा, हे किती वर्षापासून तुम्ही करताय सामाजिक उपक्रम?
नाही, हा उपक्रम जो आहे तर तो आमचा एक मित्र आहे हेलेश एकाडे म्हणून, शैलेश एकाडे म्हणून, त्यांच्या माध्यमातून मी देव सर म्हणून आहेत विमा कंपनीचे मॅनेजर, त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग मी हा पहिलंच वर्ष माझं आहे की या कार्यक्रमाचं आयोजन करतो.
भाऊ, ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला सामाजिक उपक्रम?
आमचे मित्र आहे शैलेश एकाडे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा कार्यक्रम ठेवला होता. त्यांचं म्हणजे त्यांची संकल्पना आठवून मी पुढे ही संकल्पना राबवतो.
आज काही संकल्प केलेला आहे का रक्तदान किती जणांचं करणार आहे काय?
नाही, तसं काही नाही. जेवढे लोक येतील तेवढ्यांचं तो करता येईल. वयोगट त्याच्यामध्ये 18 ते वर्ष 60 वर्षापर्यंत आहे.
भाऊ, तुम्ही विविध क्षेत्रात कार्यरत आहात, शिवसेनेत कार्यरत आहात. तर आतापर्यंत काय काय सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत?
आम्ही सामाजिक उपक्रमामध्ये जसं की झाडे लावा ही उपक्रम आहे, ही कार्यक्रम आयोजला आहे. त्याच्यानंतर रक्तदानाचं पण आहे.
याच्यापूर्वी कॅनॉटमध्ये एक मोठा भव्य कार्यक्रम आयोजित केला होता.
हो, कॅनॉटमध्ये पण एक आम्ही शिवजयंतीचा कार्यक्रम केला होता. त्याच्यामध्ये आम्ही समाज प्रबोधनकार हबप आपले वाबळे महाराज त्यांचंही कीर्तन ठेवलं होतं आम्ही.
कुणाल वराळेचा पण नाही, अरुण खरातचा पण एक कार्यक्रम.
हो, अरुण खरात साहेबांचाही कार्यक्रम ठेवला होता.
या निमित्ताने तुम्ही पदाधिकारी, कार्यकर्ते यांना काय आवाहन करता?
की बाबा नवीन-नवीन एक उपक्रम करावे आणि जेणेकरून आपल्या माध्यमातून कुणातरी एखाद्या कुटुंबाला मदत होत असेल, जसं की अपघात विमा ठेवून किंवा काही गोरगरीब
शिबिराचं उद्घाटन विचार. उद्घाटन.
विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून, असे वेगवेगळे उपक्रम जर राबवले तर बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील असं मला एकंदरीत वाटतं.
आज आज शिबिराचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
राजूभाऊ बच्चनचा.
चालेल, आपलं नाव सर?
माझं नाव आशिष खरात.